जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव अकरा मार्च दोन हजार एकोणीसचे. पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे आठ हजार आठशे शहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. औरंगाबाद आवक आहे पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे सतरा हजार सातशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. आपणास मुंबईचे बाजारभाव क्विंटल मागे शंभर रुपये प्रवा ते दीडशे रुपये याच्यात वाढ झालेली दिसते, म्हणजे कांद्याचे दर थोडेसे चढीचे आहेत. पुढील बाजारभाव पाहूयात. मंगळवेढा आवक आहे सतरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे सातशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. सोलापूर आवक आहे सतरा हजार पाचशे सोळा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. येवला लाल कांदा आवक आहे बारा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पंच्याण्णव रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे पाच हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे तीस रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे एकवीस हजार साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंचावन्न रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे चार हजार शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंचवीस रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे नऊ एकोणीसशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे सात हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे चौदा रुपये. नेवासा गोडेगाव लाल कांदा आवक आहे सहा हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे सहा हजार सहाशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पस्तीस रुपये. यावल लाल कांदा आवक आहे सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे चाळीस रुपये. दौंड लाल कांदा आवक आहे तीनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पंच्याहत्तर रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे एकोणीस हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे खडकी आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे पिंपरी आवक आहे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे मांजरी आवक आहे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे मोशी आवक आहे एकशे एकोणावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई आवक आहे पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. कामठी आवक आहे सात क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. शेवगाव नंबर एक आवक आहे दोनशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. शेगाव नंबर दोन आवक आहे तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चारशे रुपये. शेगाव नंबर तीन आवक आहे दोनशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोनशे रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पंच्याहत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे दहा हजार चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे त्र्याऐंशी रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे सातशे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे अडुसष्ट रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे साठ रुपये.
पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे सातशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे सव्वीस रुपये. पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा आवक आहे सातशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे एकोणावीस रुपये. वैजापूर आवक आहे बाराशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. मन धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.